जय श्रीकृष्ण. आपल्या योजनांच्या शृंखलेमध्ये आज आपण पुढची योजना पाहणार आहोत, सरकारी योजना. ती आहे प्रधानमंत्री जीवनज्योती विमा योजना. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी किमान वय अठरा वर्षे व कमाल वय पन्नास वर्षे असले पाहिजे. बँकेत बचत खाते असणे आवश्यक आहे. विमा उतरवण्यासाठी बँका आणि विमा कंपन्या सहकार्य करतात. हा विमा उतरवून घेण्यासाठी बँका आणि विमा कंपन्या सहकार्य करतात, मदत करतात. या योजनेची अधिक माहिती घेण्यासाठी आपण H T T P S दोन slash financial services dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपण या योजनेची अधिक माहिती घेऊ शकतो. बँकेत बचत खाते असणे आवश्यक आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. तीनशे तीस रुपयांच्या वार्षिक प्रीमियममध्ये दोन लाख रुपयाचा जीवन विमा यामध्ये आपल्याला मिळतो. लाभार्थी सर्व बँक खातेदार ज्यांचे वय अठरा ते पन्नास वर्ष आहे, तुमच्या पश्चात तुमच्या कुटुंबाला विम्याची रक्कम मिळते. प्रधानमंत्री जीवनज्योती विमा योजना ही योजना देखील आपल्या केंद्र सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी आणि महत्त्वाची अशी योजना आहे. यामध्ये भारतातला प्रत्येक नागरिक समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकाला या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, आपण सरकारी योजनांचा लाभ नक्कीच घ्यायला पाहिजे, कारण सगळ्या योजना ज्या आहेत तर त्या आपल्यासाठीच तयार केलेल्या आहेत. खास करून दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान मोदी यांनी भारतातला सर्वसामान्य नागरिक त्यांच्या नजरेसमोर ठेवून त्यांनी या योजना तयार केलेल्या आहेत. या योजनांचा लाभ आपण नक्की घेतला पाहिजे. पंतप्रधान मोदी यांच्या प्रयत्नांना आपण या योजनांचा लाभ घेऊन निश्चित सहकार्य केलं पाहिजे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.